त्या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका जर कोणती असेल तर आमच्या शेतकरी बापाला समजून घेण्याचा प्रयत्न सध्या आमच्या मुलांकडून होताना दिसत नाही. इथं जर कुणाला खरंच असं कधी वाटलं आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं, तर मी सांगतो म्हणून फक्त पुढच्या तीन मिनिटामध्ये तीनच गोष्टी करून पाहाव्यात, तुम्हाला कळून चुकेल आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं. घरात जर आनंदाचा क्षण आला जो आपल्या आईला पुढं उभं करतो, पण कुटुंबावर कधी दुःखाची काळरात्र आली तर कुठलाही विचार न करता जो घराच्या उंबऱ्यात उभा ठाकतो तो फक्त बाप, पप्पा, डॅडी नसतो, तर घर नावाच्या पंढरीमध्ये दुःखाच्या विटेवर उभा असणारा तुमच्या माझ्या घरातला साक्षात तो श्रीहरी विठ्ठलच असतो. आई अनेक वेळा आम्ही कथांमधूनही समजून घेतली, आई अनेक वेळा आम्ही चरित्रातूनही समजून घेतली, पण वास्तवात या महाराष्ट्राची दुर्दम्य शोकांतिका जर कोणती असेल तर आमच्या शेतकरी बापाला समजून घेण्याचा प्रयत्न सध्या आमच्या मुलांकडून होताना दिसत नाही. खऱ्या अर्थानं बाबांची शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या दोनही खऱ्या अर्थानं रामलक्ष्मणांनी केलेली सेवा इथं बसलेल्या प्रत्येकानं अनुभवलेली आहे. पण व्यासपीठावर जबाबदारी घेऊन बाबांचं चरित्र जेव्हा पाहिलं तेव्हा एक गोष्ट जाणवली की असे श्रावण बाळ मात्र आज फार कमी घरांमध्ये आहेत. हे सुद्धा अलीकडच्या काळातलं सगळ्यात मोठं वास्तव आहे. अलीकडच्या काळात तर मुलंच वडला मु खऱ्या अर्थानं वडिलांना बोलतात, काय केले आमच्यासाठी. इथं जर कुणाला खरंच असं कधी वाटलं आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलं, तर मी सांगतो म्हणून फक्त पुढच्या तीन मिनिटामध्ये तीनच गोष्टी करून पाहाव्यात, तुम्हाला कळून चुकेल आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय. ज्याला वाटतं ना आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून पहिली गोष्ट करावी. मागच्या संबंध दोन हजार चोवीसचा जर आपण अभ्यास केला तर तीन जानेवारीपासून सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत महाराष्ट्र सरकारच्या मेटा या संस्थेच्या आकडेवारीनुसार जी आकडेवारी घोषित झाली त्या अनुषंगानं मागच्या सबंध वर्षामध्ये खऱ्या अर्थानं सात हजार तीनशे चौसष्ट अर्भकं एक दिवसाचं लेकरू आई हॉस्पिटल आणि नाल्याच्या कडेला अनाथ म्हणून ठेवून निघून गेल्याच्या दुर्दैवी घटना घडल्यात. ज्यांना वाटतं ना आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलं आहे, त्यांना मी सांगतो म्हणून एखाद दिवशी एखाद्या मोठ्या हॉस्पिटलच्या कडे कड नाल्याच्या कडेला जाऊन पाहावं. बाळा त्या ठेवलेलं एक दिवसाचं लेकरू, ज्या लेकराच्या अंगावरची लालीसुद्धा उतरलेली नसते आणि जीवाच्या आकांतानं ते लेकरू मात्र टाहो फोडत असतं. त्यावेळी त्या लेकराचं वय पहा, आज आपलं वय पहा, त्या लेकराच्या जीवनातलं दुःख पहा, आपल्या जीवनात असणारा वर्तमानातला आनंद पहा, त्या लेकराचं उद्याचं कष्टमय भविष्य आठवा आणि आपल्या आईवडिलांनी सुरक्षित करून ठेवलेलं उद्याचं आपलं भविष्य क्षणभर आठवा. कळून चुकेलो आपल्या वडिलांनी आपल्यासाठी काय केलंय. ज्याला वाटतं ना आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी काय केलंय. मी येताना पाहिलं आता दोन तीन ठिकाणी रस्त्यांची कामं चालू आहेत, त्या नवरा बायको दगडी फोडतायत आणि त्यांची दहा दहा वर्षाची लेकरंसुद्धा या पावसामध्ये अनवानं पायानं फोडलेली खडी डोक्यावर टोपलं घेऊन दिवसभर त्या रस्त्यावर टाकतायत. त्या लेकरांचं वय पहा, आज आपलं वय पहा.
त्या लेकरांचा या वयातले कष्ट पहा, आपल्या जीवनात असणारा वर्तमानातला आनंद पहा, त्या लेकरांचं उद्याचं कष्टमय भविष्य आठवा आणि आपल्या आईवडिलांनी सुरक्षित करून ठेवलेलं तुमचं माझं भविष्य क्षणभर आठवा. कळून चुकेलो आपल्या आईवडिलांनी आपल्याला काय दिलंय. ज्याला वाटतं ना आपल्या मातापित्यांनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांना मी सांगतो म्हणून कधीतरी एकदा अनाथाश्रमाला नक्की भेट द्या. त्या अनाथ मुलांच्या डोळ्यात डोळे घालून त्यांचं दुःख पहा, त्यांचं वय पहा, त्यांचं भविष्य पहा, आपलं वय आपला आनंद आणि आईवडिलांनी सुरक्षित केलेलं भविष्य आठवा. क्षणात कळून चुकेलो आपल्या आईवडिलांनी आपल्याला काय दिलंय. महाराज, पुरातन काळापासूनचा अभ्यास करा. घरात जर आनंदाचा क्षण आला जो आपल्या आईला पुढं उभं करतो, पण कुटुंबावर कधी दुःखाची काळरात्र आली तर कुठलाही विचार न करता जो घराच्या उंबऱ्यात उभा ठाकतो तो फक्त बाप पप्पा डॅडी नसतो, तर घर नावाच्या पंढरीमध्ये दुःखाच्या विटेवर उभा असणारा तुमच्या माझ्या घरातला साक्षात तो श्रीहरी विठ्ठलच असतो. अहो, पुरातन काळापासूनचा अभ्यास करा. माझं लेकरू वनवासाला जाणार म्हणून धाय मोकळून रडणारी कौशल्या माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू वनवासाला जाणार, माझ्या जगण्याचा आधार संपला म्हणून बसल्या जागी प्राण सोडणारे राजा दशरथ मात्र लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. माझ्या लेकराला कंस मारेल म्हणून रडणारी रुक्मिणी खऱ्या अर्थानं देवकी मा माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझं लेकरू जगलंच पाहिजे म्हणून त्या यमुनेला आलेल्या महापुरातूनही आपल्या प्राणांची पर्वा न करता आपल्या लेकराला नंद घरी गोकुळात घेऊन जाणारे वसुदेव मात्र लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. माझ्या लेकरांना समान स्वीकारावं म्हणून रडणारी रुक्मिणी माता प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझ्या लेकरांना समान स्वीकारलंच पाहिजे म्हणून त्या इंद्रायणीच्या घाटात स्वतःला आनंदानं समर्पित करणारे विठ्ठल पंत लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. माझ्या लेकरांना स्वराज्य उभं करावं भावना जोपासणाऱ्या जिजाऊ प्रत्येकाला ज्ञात आहे. पण माझ्या लेकरानं स्वराज्य उभंच केलं पाहिजे म्हणून तर तोरण्याच्या पायथ्याशी धन ठेवून स्वराज्याला प्रथम बळकटी देणारे राजे शहाजीराजे लक्षात राहत नाही. शोकांतिका आहे. म्हणून तर मी नेहमी म्हणतो महाराज, वडील हे फणसासारखे असतात. फणसाच्या बाहेरचे काटे पाहिले म्हणून जर आम्ही फणसाच्या जवळ कधी गेलोच नाही तर फणसाच्या आतमध्ये मुलायम गर असतो, तो आम्हाला कधी मिळणारच नाही. त्याप्रमाणे आम्ही आमच्या घरामध्ये बाह्य रंगानं वडिलांच्या क्रोधाचे काटे पाहिले म्हणून जर वडिलांच्या कुशीत कधी गेलोच नाही तर वडिलांच्या अंतकरणामध्ये सुद्धा वाहणारा मायेचा झरा असतो, तो आम्हाला कधी दिसणारच नाही. <clears throat> आता ह्या वर्षी जर इथं घरा कुणाच्या घरात मुलीचं लग्न झालं असेल ना, किंवा मागच्या दोन वर्षात जर कुणाच्या घरात मुलीचं लग्न झालं असेल ना, तर लक्षात ठेवा, आमचा शेतकरी बाप कितीही श्रीमंत असू द्या, आमच्या शेतकरी बापाचा सातबारा कितीही मोठा असू द्या आणि त्याच्या गुंठ्याला कोटीचा भाव असू द्या, पण आपल्या लेकीचं जर लग्न करायचं म्हटलं तर आमच्या शेतकरी बापाला पहिल्यांदा सोसायटीचा बिनव्याजी कर्ज पतसंस्थेचं जामीनकी कर्ज आणि बँकेमध्ये जमिनीचं मॉर्गेज केल्याशिवाय आमच्या शेतकरी बापाच्या घरातल्या मुलीचं लग्नसुद्धा होत नाही. ही सध्याची जळजळीत अवस्था आहे. हो, बापाची नजर लेकीवर गेली आणि बापाला जाणीव झाली आपली मुलगी उपवर झाली. त्या बापानं पायातला दोन किलोचा धुंडा झिजवला आणि भेटणाऱ्या प्रत्येकाला सांगू लागला, दादा एखादा चांगला मुलगा असेल तर सांगा बरं, लेकीचं लग्न करायचं आहे औंधा, जावं येईल मला औंधा. आणि पाहता पाहता महिना दीड महिना निघून गेला. आमचा हा शेतकरी बाप शेतामध्ये राबत होता आणि त्यावेळी त्याच्या खिशातला मोबाईल खणानला. आमच्या शेतकरी बापानं फोन कानाला लावला. फोन पाहुण्यांचा होता आणि पाहुणे उत्तरले, दादा एक चांगला मुलगा आहे, एक चांगली पार्टी आहे, तुमच्या लेकीच्या आयुष्याचं सोनं होईल बरं, पण दादा पाहुणे म्हणतात उद्याच पाहायला यायचे तुमच्या लेकीला. एवढे शब्द ऐकले आणि त्या बापानं हातामध्ये काय होतं ते खाली टाकलं आणि धावत धावत तुमच्या आईच्या जवळ आला. तुमच्या आईला सांगितलं, रुक्मिणे तुझ्या लेकीला पाहायला उद्या पाहुणे येणार आहेत ग, सगळी तयारी करून ठेव बरं. माझ्या बहिणींना आजही खऱ्या अर्थानं थोडासा भूतकाळ आठवून तुमचा साक्षीगंध झाला तो दिवस आजही डोळ्यासमोर आठवून पहा. सकाळी पावणे बाराची वेळ होती. पाहुणे घरात बसले होते. बाजूला खुर्चीवर तुमचे वडील बसलेले होते आणि मुलगी चहाचा ट्रे घेऊन पाहुण्यांच्या समोर आली. आज बापाची पहिल्यांदा नजर लेकीच्या हातातल्या चहाच्या ट्रेवर गेली आणि माझं लेकरू माझ्यापासून दूर होणार म्हणून पहाडासारख्या असणाऱ्या त्या बापाचे नकळत डोळे डबडबले गेले. माझ्या बहिणींना आज पहिल्यांदा त्या बापाची नजर तुमच्या अंगावरच्या शालूवर गेली आणि हीच माझ्या लेकीच्या अखेरची माहेरची साडी म्हणून त्या बापाच्या डोळ्यातला एक अश्रू जमिनीवर कोसळला. पण त्याच वेळी आमच्या वडिलांच्या मनात विचार आला, अरे माझी लेक माझ्यापासून दूर होणार, पण आता तर माझ्या लेकराच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार, म्हणून डोळ्याशी आलेली आसवसुद्धा त्या बापानं आतल्या आत गिळली आणि आनंदानं हसऱ्या चेहऱ्यानं आपल्या लेकीकडे पाहू लागला. वीस पंचवीस मिनिटांचा वेळ निघून गेला आणि मध्यस्थीनं बाहेर हाक मारली. वडील बाहेर आले आणि मध्यस्थीनं सांगितलं, दादा पार्टी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, तुमच्या लेकीच्या जीवनाचा स्वर्ग होईल बरं, पण दादा पाहुणे म्हणतात लग्न मात्र तुम्हाला काढून द्यावं लागेल. अरे एवढे शब्द ऐकले आणि त्या बापाच्या नकळत पायाखालची वाळूच राखली. माझ्या लेकराचं लग्न आहे, जवळ तेवढे पैसे नाहीत, पण माझ्या लेकीचं लग्न काळजा तुकड्याचं लग्न आहे, चांगला हॉल पाहायचं म्हटलं दीड दोन लाख रुपये निघून जातील, पाहुण्यांचा मानपान करायला लाख दीड लाख रुपये जवळ हवेत, माझ्या लेकीच्या दागिने संसार घ्यायला अडीच तीन लाख जवळ हवेत, सात आठ लाख रुपये खर्च आहे, जवळ तर पैसे नाही, करावं काय? त्याही दिवशी माझ्या बहिणींना आजही आठवून पहा, तुमचं लग्न होईपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात कितीही चुका केल्या तर प्रत्येक वेळी तुमच्या चुकांना माफी देऊन प्रत्येक वेळेस तुम्हाला कुशीत घेणारा तुमचा हा बाप, पण तुमच्या दहावीला असणाऱ्या भावाकडून एक जरी चूक घरात घडली तर घराच्या उंबऱ्यात उभं करून त्याला धारेवर धरणारा हाच आमचा शेतकरी बाप. पण आज पहिल्यांदा त्या बापाच्या डोळ्यातली आसव तुमच्या दहावीला असणाऱ्या भावानं पाहिली आणि तुमचा भाऊ उत्तरला, बाबा काळजी करू नका, आपण रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू, पण आपली ताई सुखी राहिली पाहिजे. माझ्या बहिणीनं एवढाच आधार तुमच्या वडिलांना तुमच्या भावाकडून मिळाला आणि वडील घरात धावत आले. पाहुण्यांकडे पाहिलं आणि सांगितलं, पाहुणं अहो पाहता काय, फोडा सुपारी. माझ्या बहिणीनं आजही तुमचा साक्षीगंध झाला. तो दिवस आजही वर्तमानात आठवून पहा. तो सबंध दिवस आणि रात्र तुम्ही तुमच्या नवीन संसाराच्या स्वप्नात रममाण होतात, पण तुमच्या शेतकरी बापाच्या जीवनातली पहिली अशी रात्र होती की सबंध रात्रभर बाप मात्र उशीवर कूच बदलत, पैसे आणावेत कुठून, पैसे जमवावेत कसे, या विवंचनेत रात्रभर विचार करत राहिला. सकाळी तो गावात गेला ना, त्या दिवशी दुपारचे बारा वाजले तरी आमचा बाप घरी आलाच नाही. कारण तो डेअरीवर गेला, तिथून मित्रांकडे गेला, बँकेत गेला, कुठून तरी त्या बापानं पैसे जमा केले, अनेकांच्या पायावर डोकं टेकून जमा केले, पण तुमचं लग्न मात्र त्यानं धूमधडाक्यातच करून दिलं. आजही तुमचा बस्ता बांधलेला दिवस आठवून पहा. अरे मुंबईच्या मार्केटमध्ये तुमच्या लग्नाचा बस्ता बांधताना, तुम्हाला पस्तीस हजार रुपयाचा शालू घेताना या शेतकरी बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण माझ्या बहिणींनो, तुमच्या लग्नाच्या दिवशी मात्र त्या बापानं घातलेल्या बनियांची थिगळं मोजायला या जगाच्या पाठीवरचा प्रत्येक दुर्बिणीचा डोळाही अपूर्ण होता. त्या बापानं बस्त्यामध्ये तुम्हाला दहा हजाराचे सँडल घेताना या शेतकरी बापाच्या चेहऱ्यावर आनंद होता. पण तुमच्या लग्नाच्या आदल्या दिवशी उद्या गडबडीत आपल्या चपलेचा वात निघू नये म्हणून रस्त्याच्या कडेला चंभाराकडे जाऊन आपल्या चपलेला आधीच दोन चोका मारून आणणार आहे. हाच तुमचा शेतकरी बाप होता. पण पडद्यामागे जगणारा बाप कधी पडद्यासमोर येत नाही. म्हणून तर आजच्या आमच्या वास्तवातल्या लेकरांना बाप म्हणजे पंढरीचा विठ्ठल समजत नाही. शोकांतिका. भले त्या बापानं कर्ज केलं, पण तुमचं लग्न धूमधडाक्यात करून दिलं. दोन वर्ष गेले, कोरोना आला आणि पाहता पाहता खऱ्या अर्थानं त्यानंतरचीही दोन वर्ष गेली आणि आता मार्चचा महिना असावा. तोच बाप शेतामध्ये खऱ्या अर्थानं मित्रासोबत हॉटेलमध्ये चहा पीत बसला होता. सोसायटीच्या शिपायानं दुरून पाहिलं, हातात लिफाफा दिला. अरे जवळ पैसे नव्हते, हप्ता भरायचा होता. पैसे नसतानाही त्या बापानं अनेकांच्या पायावर डोकं टेकवलं, हप्त्यापुरते पैसे जमा केले आणि खऱ्या अर्थानं ते पैसे दुसऱ्या दिवशी जाऊन बँकेत भरूनच निघाला. तेवढ्यात त्याचा फोन खणानला. फोन जावयाचा होता आणि जावई उत्तरला, मामा अहो अभिनंदन, तुम्ही बाबा होणार आहात. अरे या बापाला काय आनंद झाला, माझं लेकरू बाळतपणाला येणार आहे, माझी लेक बाळतपणाला येणार आहे, म्हणून धावत धावत तुमच्या घरी जाऊन तुमच्या आईला सांगावं म्हणून त्यानं गाडीला चावी लावली आणि वेगानं घराकडे निघाला. पण तोच तुमचा बाप गावातल्या चौकात आला आणि त्याचा एक हात खिशावर गेला आणि अलगद दुसरा पाय खऱ्या अर्थानं पाय मात्र ब्रेकवर गेला. तो बाप विचार करू लागला, अरे आता चार मित्रांकडे उसनवारी केली तेव्हा पैसे भरलेत, माझं लेकरू बाळतपणाला येणार आहे, सरकारी दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर ऐनवेळेत पंधरा वीस हजार जवळ हवेत, पण माझ्या खिशात तर एक रुपया नाही. त्याही दिवशी तो बाप घरी नाही आला. दुपारी बाराची वेळ होती, त्याच्या पोटातली भूक जागी झाली होती, पण बाप घरी नाही आला. तिथून धावत मित्रांकडे गेला, पाहुण्यांकडे गेला. कुणासमोर न झुकणारा तो बाप अनेकांच्या पायावर डोकं टेकवत राहिला. कुठून तरी त्यानं पैसे जमा केले. माझ्या बहिणींना आजही तुमची बाळतपणाची रात्र आठवून पहा.
संध्याकाळी साडेदहाचा सुमार होता. आई बाहेरच्या दालनात धावत आली. नवऱ्याला हलवला, हो उठा, पोरीचं पोट दुखतंय हो. बाप चढदिशी उठला. सायकल असेल, मोटरसायकल असेल, कार असेल, जे असेल ते घेऊन तुम्हाला घेऊन तो दवाखान्यापर्यंत आला. आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरांना हात जोडून झाला, डॉक्टर साहेब फक्त दोन मिनटं, लेकीचं पोट दुखतंय, आत घेऊन येतो. ओपीडीच्या आत जाताना मुलीला वेदनेची किंचाळी आली. ती किंचाळी आईनं पाहिली. लेकीची अवस्था पाहून आईच्या डोळ्यातून खळखळा अश्रू उघडले. जगानं दुरून आई पाहिली, जग जगाला आई मायेचा सागर वाटली, पण जगानं बाहेर उभा असणारा बाप पाहिला, त्याच्या डोळ्यात पाणी दिसलं नाही, म्हणून तो जगाला निष्ठुर वाटला. पण माझ्या बहिणींनो, त्यावेळेस तो बाप मात्र काळजातून रडत होता, म्हणून जगाला दिसत नव्हता. कारण इथं बसलेल्या प्रत्येकानं आपल्या आईला कधी ना कधी तर रडताना पाहिलंय, पण इथं बसलेला असा एकही नाही हो ज्यानं स्वतःच्या वडिलांना मुक्त असताना कधी तर रडताना पाहिलंय. अरे हा बाप रडला नाही असं नाही, स्वतःची आई गेली, त्याच्या खांद्यावर तिरडी होती, तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या बहिणींचा आधार व्हायचं होतं. स्वतः जन्माता बाप गेला, हातात मडकं होतं, तरी त्या बापाच्या डोळ्यात पाणी नव्हतं. का? कारण त्याला आपल्या भावंडांचा आधार व्हायचं होतं. स्वतःची बायको जरी तारुण्यात गेली तरी त्या बापा रडायची परवानगी नाही. का? कारण त्याला मुलांचा आधार व्हायचं असतं. स्वतःचा मुलगा जरी खांद्यावर आला त्या बापा रडता येत नाही. का? कारण त्याला कुटुंबाचा कणा व्हायचं असतं. माझ्या बहिणींनो, वेळ अधिक झालाय, शेवटच्या तीनच मुद्द्यांवर येतो. आजही तुमची बाळंतपणाची रात्र आठवून पहा. खऱ्या अर्थानं सकाळी पावणे पाचचा सुमार होता, तुम्ही शुद्धीवर आलात. तुम्ही शुद्धीवर आलात ना, तेव्हा डाव्या बाजूला पाळण्यात तुमचं गोंडस लेकरू होतं आणि उजव्या बाजूला खुर्चीवर तुमची आई बसलेली होती. साडेसात वाजेपर्यंत तुमचा नवरा पेढा बर्फीचा बॉक्स घेऊन दवाखान्यात आला होता. साडे अकरा वाजेपर्यंत तुमचे सासुसासरे दवाखान्यात होते. दुपारी दीड वाजेपर्यंत तुमची बहीण तुम्हाला भेटायला आली होती. पण या जगातला एक व्यक्ती असा होता ज्याचं दर्शन तुम्ही बाळंत झाल्यानंतर तुम्हाला सात तासानंतर झालं, आणि तो म्हणजे तुमचा हा शेतकरी बाप होता. कारण येणारा प्रत्येकजण तुमच्या तोंडात पेढा आणि बर्फी घालत होता, पण त्या दिवशी जरचे साठ हजार ओपीडीत भरल्याशिवाय तुम्हाला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार नव्हता. म्हणून अनवाणी पायानं तो मात्र मित्रांकडे खऱ्या अर्थानं हात जोडून पैशांची भीक मागत होता. अरे कुठून तरी त्या बापानं पैसे जमा केले, धावत घरी आला, हॉस्पिटलमध्ये आला. आईला माहीत होतं, आई उतरले, अहो कुठं होतात, आम्हाला सकाळी सोडून गेलात ते आत्ता आलात, तुम्हाला कळालं तुम्ही बाबा झालात. माझ्या बहिणीनं कधीच नाही, पण त्या दिवशी पहिल्यांदा तो बाप मात्र हॉस्पिटलच्या पायरीवर बसून हमसून रडला. यासाठी नाही की दोन टक्क्यांना पैसे आणलेत, एक महिन्यात माघारी द्यायचेत, म्हणून त्याच्या डोळ्यात एकही अश्रू नव्हता. पण देवा तुझे लाख उपकार झाले, माझ्या लेकराचं बाळपण सुखरूप झालं, म्हणून त्या बापाच्या डोळ्यातून उघडते आनंद सुरू होते. पण ओपीडीच्या बाहेर येऊन आम्ही ते पाहिलेच नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कळाला. शाळेचा पहिला दिवस आठवून पहा. शाळेच्या पहिल्या दिवशी खऱ्या अर्थानं शाळेत जायचं म्हणून आईनं नवीन फ्रॉक शिवली होती, नवीन वॉटर बॅग, नवीन दप्तर तुमच्याजवळ होतं आणि वडील मात्र गावातून घरी आले. आता मुलीला कळून चुकलं, शाळेचा पहिला दिवस होता, मला कुठंतरी आईपासून दूर नेलं जाणार, म्हणून ती हमसून रडू लागली. तिच्या पैंजणांचा आवाज घरभर पसरला होता, नाकातून डोळ्यातून पाणी वाहत होतं आणि अवस्था आईनं पाहिली आणि आई उत्तरली, अहो जाऊ द्या, उद्यापासून जाईल शाळेत, आज नेऊ नका तिला. बापानं खऱ्या अर्थानं मोटरसायकलवर बसलेला तो बाप, त्यानं आपल्या लेकीकडं पाहिलं, एक वेळ तुमच्या आईकडं पाहिलं आणि तुमच्या आईला चुटकी वाजून सांगितलं, आत हो. तुम्हाला गाडीवर बसवताना मुलगी रडत होती, सांगत होती, बाबा मला आईजवळ थांबायचं आहे, मला तिच्यापासून दूर जायचं नाही. बापानं खऱ्या अर्थानं मुलीला घट्ट पकडलं, गाडीला चावी लावली आणि वेगानं शाळेपर्यंत पोचला. बाईंच्या हातामध्ये तुमचा एक हात होता, दुसरा हात तुमच्या वडिलांच्या हातात होता आणि तुम्ही वडिलांना सांगत होता, बाबा मला घरी घेऊन चला, मला आईकडे जायचं आहे. वडिलांनी सरदिशी हात तुमचा बाजूला केला आणि बाईंना सांगितलं, बाई माझी लेक कितीही रडू द्या पण तिचा हात सोडू नका. आणि झपझप पावलं टाकत गेटपर्यंत आला. जगानं दुरून तो बाप पाहिला, जगाला निष्ठुर वाटला, पण गाडीवर बसताना चष्मा काढून डोळे पुसताना माझं लेकरू शिकलं पाहिजे, उद्या तिला साहेब नवरा करायचा आहे, हे पुटपुटलेलं वाक्य मात्र गेटच्या बाहेर आम्ही ऐकलंच नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कळालाच नाही. आजही तुमच्या लग्नाच्या आदली रात्र आठवून पहा, तुमच्या अनेक मैत्रिणी तुमच्या घरी आल्या होत्या, हातावर मेहंदी काढायचं काम चालू होतं आणि मैत्रिणींच्या गरड्यामध्ये तुम्ही उद्यापासून सुरू होणाऱ्या तुमच्या प्रपंचाची स्वप्न रेखाटत होतात. पण त्याचवेळी तुमच्या आईची घराच्या आतून नजर गेली आणि एकाच वेळी हजारो विंचवानी डंख करावा असं यातनांचं काहूर तुमच्या आईच्या मनात निर्माण झालं. न राहून शेवटी ती माऊली तुमच्याजवळ धावत आली, तुमच्या मैत्रिणींचा गराडा बाजूला केला आणि तुमच्या गळ्यात पडून ती लहान लेकरासारखं रडू लागली. ती आई तुम्हाला सांगत होती, बाळा माझ्या जगण्याचा आधार तू, माझ्या जगण्याचा श्वास तू, पण लेकरा उद्यापासून या घराचा वासा तुला दिसणार नाही बाळा, उद्यापासून माझ्या शेजारची उशी पोरकी होईल बाळा, उद्यापासून माझं काळीज माझं लेकरू आता माझ्यासाठी पाहुणं होईल बाळा. ती आई तुमच्या गळ्यात पडून लहान लेकरासारखं रडू लागली. माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमच्या जीवनात त्या रात्री पहिल्यांदा तुम्ही हातावर काढलेल्या मेहंदीला साखर पाणी लावायची गरज पडलीच नाही, कारण तुमच्या आईच्या डोळ्यातल्या अश्रूंनी त्या रात्री तुमची मेहंदी ओलीचिंब झाली होती. पण अर्धा तास निघून गेला आणि मुलीनंच विचारलं, आई उद्या मी जाणार, आई तुझ्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण बाबा ते तर बाहेर मांडव बांधतायत ग, त्यांना काहीच वाटत नाही का? माझ्या बहिणींना आजही आठवा, रात्रीच्या साडेदहाचा सुमार होता. व खऱ्या अर्थानं तो लेक बाहेर धावत आली, वडिलांचे खांदे खांदे घट्ट पकडले आणि सांगितलं, बाबा उद्या मी जाणार, तुमची लेक तुमच्यापासून दूर जाणार, तुम्हाला काहीच वाटत नाही. माझ्या बहिणींना आजही आठवा, तुमच्या वडिलांनी शांतपणे तुमच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळूच पुटपुटले, बाळा शांतपणे जाऊन झोपून घ्या, खूप उशीर झाला आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, संध्याकाळी वरात असेल, परवा कुलदेवीला जाणं होईल, दोन तीन दिवस जागृतीमुळे पित्तवून आजारी पडशाल बरं, जा बरं लवकर झोपून घ्या. एवढंच तो बाप बोलला. अंधारात निघून गेला. जगानं दुरून पाहिला, जगाला निष्ठुर वाटला. पण त्या रात्री तुम्ही सगळे घरात झोपल्यानंतर तुमच्या घराच्या मागच्या भिंतीला टेकून गुडघ्यात डोकं घालून माझं लेकरू माझं काळीज कायमचं दूर होणार म्हणून पहाटेच्या सहा वाजेपर्यंत हमसून हमसून घराच्या पाठीमागे रडलेला बाप आम्ही घराच्या बाहेर येऊन पाहिलाच नाही. आमचा बाप म्हणजे पिता आम्हाला कळालाच नाही. आजही तुम्ही तुमच्या माहेरी फोन करताना तुमच्या वडिलांच्या हातात मोबाईल असतो, पण तुमचं नाव वाचलं की वडील फक्त हिरवं बटन दाबतात, पण तुमच्याशी एकही शब्द न बोलता सरळ फोन तुमच्या आईकडे देतात. आणि प्रत्येक वेळी तुमच्या आईला तुमचा नेहमीचा एक प्रश्न असतो, आई बाबा कुठे आहेत गं, त्यांना नाही बोलायचं. आणि ठरल्याप्रमाणे तुमच्या आई तुम्हाला एकच उत्तर देते, तुला तर माहिती ना बाळा, ते कधी फोनवर बोलतात. पण फोन ठेवल्याबरोबर कसं आहे माझं सोनुलं हे विचारणारा तो बाप असतो, तो पिता असतो. जोपर्यंत तो घरात असतो वटवृक्षाची माया असते. ज्या दिवशी तो वटवृक्ष कोसळतो आयुष्याला विरानपण आल्याशिवाय राहत नाही.